नमस्कार, आज आपण मस्त अशी रेसिपी आंब्याचा शिरा, आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते आपण आज पाहूया. आणि साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. साहित्यामध्ये शिरा म्हटलं म्हणजे रवा आलाच, तर रवा मी हा भाजूनच ठेवते, म्हणजे रवाला किडळ लागत नाही म्हणून रवा थोडासा कोरडा भाजून ठेवायचा असतो. आणि घेतलेला आहे एक कप हा रवा आहे, समजायचं म्हणजे एक समजा एक वाटी एक कप असं जितका असेल त्याच्या डबल दूध किंवा पाणी. तर मी दूध घेतलेलं आहे डबल, दूध गरमच आहे. आणि जितका आंब्याचा अशी रवा आहे तेवढाच आंब्याचा गर जो काढलेला आहे तो तितका घ्यायचा आहे. थोडंसं जास्त घातला तरी काही हरकत नाही. सुका मेवा ड्रायफ्रुट्स आहेत, तुमच्या आवडीनुसार घ्या. बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, गुळाऐवजी तुम्ही साखर घालू शकता आणि वेलची पूड. आणि रवा म्हटलं म्हणजे तूप आलंच, तर मी ह्यातलं जितकं लागेल तितकं तूप घालणार आहे. अंदाजाने एक कप जर रवा असेल किंवा एक वाटी असेल तर पाऊण वाटीपेक्षा थोडं कमी तूप लागतं, म्हणजे इतकं एक वाटीच्या इतकं तरी तूप लागतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि तेवढं तूप घालून मग ते शिरा बनवून घ्यायचा, म्हणजे सुटसुटीत आणि छान असा खमंग शिरा होतो. चला मग आपण आंब्याचा शिरा बनवायला घेऊया. पातेलं ठेवलंय आणि गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी रवा घालून घेतला. आणि रवा माझा थोडासा भाजलेलाच आहे, त्यामुळे मी त्यामध्ये लगेचच तूप घालून घेते. तूप मी अंदाजाने मी तुम्हाला सांगितलं तितकं घालणार. जर एक वाटी असेल तर पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी तूप घ्यायचं. आणि रवा व्यवस्थित भाजलेला आहे, थोडासा लालसर थोडासा अजून तुपावर गरम करून घेते फक्त मी. असा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे वेळेवर आपल्याला शिरा बनवायला किंवा आंब्याचा शिरा किंवा कुठलाही साधा शिरा बनवायला वेळ लागत नाही. थोडासा गरम केला की झाला. तर तुपावर हा थोडासा असा परतून घेते मी. बघा मस्त असा हा रवा आपला भाजून झालेला आहे. थोडासा अगोदरच भाजलेलाच होता, आता हा याचा रंग पण बदल बदललेला आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल subscribe केले नसेल तर प्लीज subscribe करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन आहे तेही दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचले जातील. आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आणि आंब्याचा रस घालून घेऊया. बदामाचे काप घालून घेतले, पिस्ता तुमच्या गरजेनुसार जे तुम्हाला आवडतात ते घातले तरी चालतील. आता गॅसची आच मंद करायची आणि आंब्याचा हा गर आहे हा घालून घ्यायचा. एक वाटी रवा असेल तर एक वाटी हा आंब्याचा गर घालून घ्यायचा.
आणि मिक्स करून घ्यायचा आणि गॅस एकदम मंद करायचा. अशा पद्धतीने आंब्याचे गर घातल्यानंतर रव्याच्या गुठळ्या होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित गुठळ्या अशा मोडत राहायचं. बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे, वाटतो ना अगदी आंब्यासारखा मस्त असा. आता ह्यामध्ये गरम दूध घालून घ्यायचंय आणि गुठळ्या झाल्या तरी काही घाबरायचं नाही, त्या मोडता येतात. थोडंसं गरम आहे, दूध गरमच घालायचंय, कोमट नाही घालायचं. आता हे मिक्स करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची. गूळ किंवा साखर घालायचं असेल तर सगळ्यात शेवटी घालायचं. गुळाने कसं अगोदर दुधावर दुधामध्ये गूळ घातलं तर दूध फाटलं जातं, म्हणून सगळ्यात शेवटी घालायचं. साखर जरी घालायची तरी शेवटीच घालायची. आता यावर दोन मिनिटं असं झाकण ठेवायचं आणि थोडं ह्याला शिजू द्यायचंय. अं, तसा शिरा झालेलाच आहे, पण तो थोडासा अजून झाकण ठेवून थोडासा अजून फुलला जाईल, म्हणून दोन तीन मिनिटं असं झाकण ठेवून द्यायचं. बघा किती छान असा आंब्याचा शिरा झालेला आहे, मँगो शिरा. मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, वरून गार्निश केलेला आहे ड्रायफ्रुट्सने, बदाम आणि पिस्ताने. आणि तुम्ही ह्याऐवजी आंब्याच्या फोडी सुद्धा वर गार्निश करू शकता आणि त्यासोबत आंब्याच्या फोडीसोबत सुद्धा हा शिरा खाऊ शकता. असा खूप छान असा हा आंब्याचा शिरा, मँगो शिरा बनलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा अगदी सोप्या पद्धतीने. आणि कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मस्त खा आणि मस्त राहा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.